यमाहु सर्व लोकानां प्रकृतीं शास्त्रपारगः तां धर्मचरणं शुंभ प्रणमामि परमशिव. प्रप्रथमः आराध्य सद्गुरूंना स्मरण करून वीरशैव धर्म संस्थापनाचार्यवरे जगदादी जगद्लोकादी पंच आचार्यांना बसवादी परमार्थगण मन्मथादी शिवसंतगणांना देखील स्मरण करून लिंगैक्य सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांचे पुण्यस्मरणोत्सव निमित्त आयोजित अखंड शिवनामा सप्ताह परमरहस्य ग्रंथ पारायण आणि आजचा हा धर्मसभेमध्ये उपस्थित असून तुम्हा सर्वांना दर्शन आशीर्वाद दिलेले सोनपेठ मठाचे मठाध्यक्ष श्री षटस्थल ब्रह्मनंदिकेश्वर शिवाचार्य महाराज आणि अमृतेश्वर शिवाचार्य महाराज इंतूर आणि सिद्धलिंग शिवाचार्य महाराज देवणी ह्या तिन्ही गुरुवर्यांना प्रणाम करून अखंड नामयज्ञाचे सर्व पदाधिकारी, सर्व गायक वादक, आजचा कीर्तनकार, उपस्थित असलेले सर्व सद्भक्त मंडळी, माता भगिनी, नवतरुण, आजचा हा दिवस म्हणजे लिंगैक्य सिद्धयोगी राजेंद्र महाराजांचे पुण्यस्मरणोत्सव सोहळा आहे. दोन हजार पाच साली महाराजांनी शिवैक्य झाल्यानंतर सलग तीन वर्ष महास्वामीजी म्हणजे माऊलींचं पुण्यस्मरणोत्सव सोहळा इथं व्यासपीठावर उपस्थित असलेले ओंकारप्पापासून जे काही मंडळी आहेत त्यांनी तीन वर्ष छोटासे या ठिकाणी महाराजांचे पुण्यतिथी सोहळा साजरे केले. कारण गादीवर लिंगैक्य सिद्धयोगी राजेंद्र महा महाराजांनी शहाऐंशी साली गादीवर बसल्यापासून त्यांचा आयुष्यभरामध्ये विचाराला, आचाराला अजिबात कुठेही तडजोड केलेले नाही. त्यांचं शिक्षण होटगी मठामध्ये पूर्ण झाल्यानंतर प्रस्तुत केदारपीठाचे जगद्गुरूंचे सहपाठी असून म्हणजे आपले शरणोन महाराजांचे सहपाठी होते, म्हणून त्यांनी आपलीच शरणोंचे महाराजांनी आपली मठाच्या गादीवर त्यांना शहाऐंशी साली आणून बसवले. तेव्हापासून महाराजांनी ह्या मठाचं प्रती मी एक मठाधिपती आहे, मी एक शिवाचार्य आहे आणि त्यातल्या ते एक बृहन मठाचं म्हणजे गणाचार्य मठाचे एक मठाधिपती ह्या नात्यानं महाराजांनी गादीवर बसल्यानंतर जे काही करता येतो तो म्हणजे महाराजांचं आयुष्यातलं फार मोठं देणगे म्हणजे तो तपश्चर्यामध्ये आयुष्य त्यांनी घातले. कुठल्याही भक्तांचे काही विचार केले नाही. प्रत्येक क्षणाक्षणामध्ये महाराजांच्या मनामध्ये संकल्प होता, मी भगवंताच्या सानिध्यात असायला पाहिजे. सातत्याने इष्टलिंग पूजा करून अनुष्ठान करून एक तपस्वी म्हणून त्या वेळातलं जे काही उज्जैनी पीठाचे जगद्गुरू होऊन गेले सिद्धलिंग राजे देशिकेंद्र महास्वामीजी, मरुळाराध्य शिवाचार्य महास्वामीजी, म्हणजे आता असलेले जगद्गुरूंचे अगोदरचे, म्हणजे उज्जैनी पीठाचे तत्कालीन जगद्गुरूंनी आपले महाराजांना बालतपस्वी ह्या नावानं महाराजांना त्यांनी आशीर्वाद दिलेले होते. म्हणजे बालतपस्वी अशी पदवी देण्या घेण्याकरिता स्वतः त्यांनी लहानपणीपासूनच महाराजांनी सातत्याने तपश्चर्या अनुष्ठान करत आले. म्हणजे लक्षात घ्या, एका जगद्गुरूंनाही वाटलं हे अनुष्ठान मूर्ती आहे, हे तपस्वी आहे, म्हणून महाराजांच्या प्रती ते जगद्गुरूंच्या मनातला भावना होता. तशी जगद्गुरूंनी आपल्या मठामध्ये येऊन महाराजांचे सर्व कार्य पाहून तत्कालीन जे काही आपले मोठे महाराज होते त्यांच्या समोर त्यांना बालतपस्वी अशी त्यांना पदवी दिली. आणि हे सगळं जे काही घटना आहे काय तुम्हाला सांगतो, म्हणजे प्रस्तुत जगद्गुरूने त्यावेळातलं जगद्गुरू सोबत असल्यानंतर आपली मठाचे इतिहास सांगत असताना आताचे जगद्गुरू मला सांगितले हे सर्व गोष्टी तुमचे महाराज सामान्य नव्हते. कारण त्यावेळातला जे काही कार्यकाळ होतं ते शहाऐंशी काळातलं जे काही काळ होतं तो म्हणजे फार काही एवढा सुदृढ काळ नव्हता. त्यावेळातलं शहाऐंशी ते दोन हजार पाच दरम्यान मी विचार केला, त्यावेळातलं भक्तांना जमा करणं फार अवघड काळ होता. फक्त त्यावेळामध्ये नवीनपणाने आपले महाराष्ट्रामध्ये अहमदपूरकर महाराजांनी नवीन सप्ताहाची सुरुवात केली, नवीन गावा प्रत्येक गावागावातलं दिंडी सुरुवात केले आणि ह्या मराठवाडा महाराष्ट्रातला वीरशैव लिंगायतांना जागी करण्याकरिता जे काही राष्ट्रसंत होऊन गेले म्हणजे अहमदपूरकर महाराज आणि आपले तत्कालीन महाराज म्हणजे विरूपाक्ष शिवाचार्य महाराज आणि बेटमोरे मठातले महाराज आणि त्यातले त्या तमलूर मठाचे महाराज म्हणजे आत्ताचे नाही त्यांचे गुरु महाराज बसवलिंग शिवाचार्य महाराज हे आपले ह्या मराठवाड्यामध्ये हे पाच सहा गुरुमाऊलीने एकत्रित जमा व्हायचं, आपला हा लिंगायत समाज जागी केला पाहिजे, या समाजाला कुठे तर धर्माचे वळण लावला पाहिजे, म्हणून या सर्व गुरुमाऊलीने एकत्रित येऊन या मराठवाड्यामध्ये एक नवीन चळवळीस सुरुवात केलं, तो म्हणजे अखंड नामयज्ञ सुरुवात केलं. आजही सुद्धा सांगायला काय हरकत नाही, नांदेड जिल्ह्यामध्ये नागरजांब सारखा छोटासे गाव आणि इथं कामजळगासारखा छोटाशी गावामध्ये सुवर्ण महोत्सवी सप्ताह यावर्षी साजरे केलं. मग लक्षात घ्या, पन्नासवा वर्षाची सप्ताह आपली ह्या तालुक्यामध्ये साजरी करत असताना प्रत्येकाने पा-, पाठीमागे वळून पाहायला पाहिजे. तर आपला हा समाज जागी करण्याकरिता त्यावेळातले सर्व गुरु महाराजांनी किती कष्ट घेतले असेल. आज आपल्याला फार सोपं झालं, सप्ताह करायचे म्हणजे काही अवघड नाही, किर्तनकार सहज भेटून जातात. आणि ह्या सात आठ वर्षामध्ये अनेक किर्तनकार आपल्या गावामध्ये तयार होऊ लागलेत, अनेक गायक वादक सुरुवात होत होऊ लागलेले आहेत. तेवढ्याच नव्हे, आज महाराष्ट्रातला अनेक शिवाचार्य एकजुटून एकजुटून आज आपण राहतो. जवळजवळ तुम्हा सर्वांना माहिती आहे, गेल्या वर्षी अधिक मासाचे सप्ताह नांदेड येथे संपन्न करत असताना अहमदपूर महाराजांनी करायचे सप्ताह ते भव्य दिव्य सप्ताह आम्ही तुम्ही सगळं साजरे केलो. तर त्या सप्ताहामध्ये किती महाराज लोक दिसले तुम्हाला?
पण म्हणजे पंचेचाळीस ते पन्नास संत म्हणजे आपले शिवाचार्य सर्वांना एक व्यासपीठावर तुम्हाला दिसलं. मग लक्षात घ्या, पन्नास शिवाचार्य एकत्रित आज येऊ शकते तर त्यावेळातलं परिस्थिती किती अवघड होतं. मग त्यावेळातलं अवघड परिस्थितीमध्येही सुद्धा या वीरशैव लिंगायत समाज जागी झाला पाहिजे म्हणून सर्वांनी कष्ट करत असताना आपली गादीवर लिंगायत सिद्धयोगी राजेंद्र महाराजांनी बसले. बसल्यानंतर तुम्हा सर्वांना सहकार्य घेत घेत त्यांचे त्यांचं परिणाम एक तपस्वी म्हणून त्यांनी ह्या मठावर सेवा केली. मठाची मठातलं गादीची सेवा करून त्या वेळातले विद्यमान मोठ्या महाराजांची सेवा करत करत महाराजांनी जवळपास शहाऐंशी ते दोन हजार पाच पर्यंत या मठामध्ये राहिले, तपस्या केले. आणि आजही अनेक ठिकाणी त्यांचं काही एखादा विषय निघाला तो आपले सध्याचे असले डोणगाव असेल किंवा जारीकोट असेल, अजून एखादा कामजळगासारखा गाव असेल किंवा घागरदारासारखा महादेव मंदिराच्या ठिकाणीमध्ये महाराजांनी अनुष्ठान केलेल्या जागा मात्र थोडंसं आठवण करून सांगायचं म्हटलं तर महाराजांचे अनुष्ठान एवढं व्यवस्थित राहायचं तर अनुष्ठान म्हणजे बेचाळीस दिवसाचं अनुष्ठान राहायचं. पण सध्या काळामध्ये अडचण आहे, अवघड आहे. आम्ही एकवीस दिवसाचे अनुष्ठान करतो. मग आपले सोनपेठ महाराजांनी बारा ज्योतिर्लिंगाचे अनुष्ठान केले. जिंतूरकर महाराज प्रतिवर्ष अनुष्ठान करतात, पण महिनाभर यांनी अनुष्ठान करणार आहे. आपले देवण्याचे महाराज महिनाभरामध्ये मठामध्ये नित्य पाद्यपूजा सेवा चालतो, अनुष्ठान करतात. पण आपल्याला काय झालं तर महाराजांची विचार केला तर त्यांनी बेचाळीस दिवस अनुष्ठान करायचं. आणि अनुष्ठान करत असताना महाराजांनी त्या गावात गेल्यानंतर विहिरीची पूजा करून यायचं आणि सर्वांना गावातला घेऊन गंगे मातेची पूजा करून सांगायचं म्हणे, या गंगेचा पूजा दुसरं कोणीही करायचं नाही, इथलं पाणी कोणीही वापरायचं नाही, हे नित्य नियमाना पूजासाठीच पाहिजे. अशी संकल्प करून त्यांनी आले. तर जे कोणी सवळामध्ये जाऊन पाणी आणतो तेवढंच लोक ठरलेलेच पूजा आणायचं, पूजेतलं पाणी घेऊन यायचं. आणि एखादा कोणतर एखादा अज्ञानी म्हणा किंवा त्याला न कळत म्हणा, असं काय असते का, त्या विहिरीचे काय संबंध आहे, महाराजांची पूजा सकाळी झाला मग दुपारी आमच्यासाठी मोकळा आहे म्हणून एखादा माणूस कुणाच्याही माघारी जाऊन त्या विहिरीतलं पाणी काढायला सुरुवात केलं तर त्या पौरामध्ये जे पौरीच म्हणतात ना त्याला, तो पौरी काढत काढत मात्र मध्ये त्याला सापाची दहा पंधरा पिल्ल्या दिसत, साप सापाची पिल्ला त्या पौरीमध्ये यायचं म्हणे. म्हणजे लक्षात घ्या, तो पौरीतलं पाणी वरी आलेलं की काय यायचं, सापा निघायचं. मग सापा बाहेर निघाल्यानंतर त्याला वाटायचे की नाही आपली महाराजमध्ये खूप मोठा शक्ती आहे, लगेच तो त्याने तिथून पळून जायचा. तरी सुद्धा एखादा असंच बळजबरीमध्ये आला, त्याने घेऊन बी गेला तर त्याचा पाठीमागे साप लागायचा.
मग लक्षात घ्या, त्या त्या गावात लोक आजही सांगतात. मग तिथूनच महाराजांनी सांगायचं म्हणे अनुष्ठानाला बसल्या जागी गावात एक दो कोणतर वारलेले आहेत, आता पूजा बंद. लोक म्हणून महाराजला कोणी सांगितलं कोण आहे, पण महाराज नाही नाही मला सगळं माहिती आहे, गावात हा माणूस गेलेले आहेत, आज पूजा आजपासून पूजा बंद, परत उद्यापासून सुरू करायचं. मग एवढं दिव्य ज्ञान, एवढं शक्ती महाराजकडून आले कुठून? तर तो अनुष्ठान मूर्ती होते, तपस्वी होते, तेवढंच नाही ते बाल तपस्वी होऊन गेले. म्हणून अशी तपस्वी महाराजांची पुण्यस्मरणोत्सव आपल्याला एवढं जोरात आपण करत असताना महाराजांचे संकल्प देखील आपण पूर्ण केला. मी एकटं पूर्ण केले नाही. आज रथ तयार करत असताना बिळीतले एक भक्ताने पुढाकार घेतला आणि ते त्या ठिकाणी रथ उभा राहिला. तर आज बोलण्यासारखं खूप आहे, परंतु वेळ पाहत पाहत मी एवढाच तुम्हाला सर्वांना सांगतो, मला सप्ताह करायला काही अवघड नाही. महाराजांची पुण्यस्मरणोत्सव दोन दिवस आपल्याला साजरे करता येतो. पहिल्या दिवशी एक कीर्तन केलं, दुसऱ्या दिवशी अभिषेक केला, कार्यक्रम संपला. परंतु सप्ताह लावायचे कारण एवढंच आहे, तर हा मुखेडमधला समाजाला कुठं तर एकत्रित आला पाहिजे आणि नामयज्ञामध्ये सहकार्य केला पाहिजे. संपूर्ण मुखेडातला सर्व समाज एकत्रित आला तर होतो काय, तर त्यांना ह्या वीरशैव लिंगायत धर्माचं ज्ञान होतो, आपण कोण आहोत, कसं वागला पाहिजे ह्याचं ज्ञान होतं. म्हणून गेल्या सोळा सतरा वर्षामध्ये सातत्यानं नामयज्ञ चालू आहे आणि मुखेडमधलाही सुद्धा सर्व सद्भक्तांनी खूप खूप मोठ्या अंतःकरणातून आज सेवा करायला सुरुवात झालेली आहे. म्हणून जास्त न बोलता या अखंड शिवनाम सप्ताहामध्ये सातत्याने सेवा करणारा, पहिल्या दिवसाचं अन्नदान करणारे, तो नाश्ताची सेवा असेल, दुपारी जेवणाची भोजनाची सेवा असेल किंवा रात्रीचा असेल, त्यात अन्नदान करणारा आणि ह्या मंडपामध्ये सेवा करणारा सर्व सद्भक्तांना, त्यातल्या त्यात दोन तीन वर्षापासून सावळीमधले एक सद्भक्त आहे, ते जवळपास आठ तास दहा तास तो वीणा घेऊन उभा राहतो, त्याला कोणाची गरज नाही, कारण तो स्वतः म्हणते मला सेवा करायची आहे. मग सांगायचं तात्पर्य, अखंड शिवनामा सप्ताहामध्ये जे कोणी मंडळींनी सेवा केलं, तो प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपातून सेवा केला, त्या सर्वांना लिंगैक्य सिद्धयोगी राजेंद्र महास्वामीजींचे कृपा आशीर्वाद आणि जगद्गुरु पंचाचार्य बसवादी शरण मन्मथादी शिवसंतांचे आणि उपस्थित सर्व गुरुमौल्यांचे आशीर्वाद तुम्हा सर्वांच्या मस्तकावर असून येणाऱ्या वर्षभरामध्ये तुम्ही जे कोणी सेवा केलात त्या सेवाचे दहा पटीनं तुम्ही तुमच्या घरामध्ये भरभराटीने चालावा अशी या ठिकाणी शुभ आशीर्वाद देतो. आणि फक्त एक सूचना तुम्हाला देतो, आता लगेच सगळ्यांना महाप्रसाद करा आणि आपल्याला ठरल्याप्रमाणे इथं दोन गाडीची व्यवस्था केलेली आहे, तर सर्व भजनी मंडळ माता भगिनी एक तासभर तुम्ही वेळ घेऊन ठीक चार वाजता मठामध्ये सगळ्यांना यायचं आहे. इथून महाराजांचं पालखी आपल्याला बेळीमध्ये घेऊन जायचं. बेळीमध्ये सर्व सद्भक्तांनी तयारीत लागलेले आहेत, सर्व तिकडे वाट बघू लागले, त्यांचे वारंवार फोन आहे, मग महाराज निघालेत का, किती वेळ आहे, किती वेळ आहे म्हणून. म्हणून सर्वांनी चार वाजता ठीक मठामध्ये यायचं आणि बेळीमध्ये जाऊन महाराजांचं पालखी गावामध्ये घेऊन ठीक साडेसहा वाजता आपल्यासोबत अनेक गुरु महाराज येऊ लागलेले आहेत. आता सोनपेठचे महाराज म्हणले पाच सहा गुरु महाराज अजून येऊ लागलेत. अंबाजोगाईचे महाराज आहेत, कर्नाटकातले आलमेलचे महाराज आहेत आणि आपले नरसिंह महाराज आहेत, आपले युतीचे नरसिंह महाराज आहेत, बारोळचे महाराज आहे आणि आपलं कर्नाटकमधला हिरोळेचे महाराज आहेत. असे जवळपास पाच सहा गुरु महाराज आज सोबत येऊ लागलेले आहेत. तर त्या ठिकाणी तुम्हाला एक चांगलं महाराजांचं जे काही पालखी झाल्यानंतर, रथोत्सव झाल्यानंतर सर्व गुरुमौल्यांच्या त्या ठिकाणी परत एकदा धर्मसभा होणार आहे. तर त्या धर्मसभेमध्ये देखील सर्वांनी उपस्थित राहून लिंगायत सिद्धयोगी राजेंद्र महाराजांची कृपेला पात्र व्हावं म्हणून या ठिकाणी सूचना देतो आणि माझा वाणीला विराम देतो. शिवम भयात सांबजय नम पार्वतीपते शिव हर हर. सगळेजण दोन्ही हात वरी करून मुठ्ठी बांधून भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, हर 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 हर.
आता आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलो आहोत. आभार प्रदर्शन करून आपल्याला जेवण करायचं आहे.